4 मीटरचा हा घेर आहे.
हाँ, 550.
550 रुपये.
50 है, 8.5.
850 रुपयाला आहे. डबल आहे.
ये 250 मीटर.
अच्छा, 250 रुपये मीटर. आणि ही मधुबनीमध्ये साडी आहे.
लीलन में.
लिलनमध्ये आहे ना ही. हा पल्लू आहे आणि हे काय?
बॉडी है वो, ये बॉडी है.
ही बॉडी आहे पूर्ण.
11,500 देखने वाला साइज.
अरे दादा, हे कितीला आहे? नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आलो आहे मी बोरिवली वेस्टला आहे ना, कोरा केंद्र ग्राउंड नंबर 2ला आहे ना, स्वदेशी आर्ट अँड क्राफ्ट एक्झिबिशन आहे. शेवटची तारीख आहे 2 जून 2024 आणि वेळ सकाळी 11 ते रात्री आहे ना 9 वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. हे बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला मी बॅनर दाखवतो. हा बघा, हा बॅनर आहे. हे बघा, आणि बाहेरच आहे ना मातीची सगळी भांडी ठेवलेली आहेत. ऊन आहे ना खूपच आहे, त्यामुळे ना इकडे कोण नाही आता दाखवायला आणि सांगायला. आणि इकडे बघा, हे सगळं लाकडाचं आहे, फर्निचरचं इकडे, आणि त्या साईडला कार्पेटचं आहे. हा बघा, हा आहे. काय प्राइस आहे त्याची?
550 ला एक.
अच्छा, 550 रुपयाला एक आहे. हे पण 550ला आहे.
ये 450 ला.
अच्छा, हे 450 रुपयाला आहे. हे बघा, हे 450 रुपयाला आहे आणि ते 550 रुपयाला आहे. चला आता आपण आत जाऊया आणि बघूया आता आतमध्ये काय काय ते बघायला मिळतंय. हे बघा, हा बाऊल बघा छोटे. हे कितीला आहे छोटे बाऊल? हा दादा,
400 रुपये, 500 रुपये. ये 1500 रुपये के छः, 1500 के 6.
अच्छा, 1500 रुपयाला 6. हे बघा, या साईडला आहे ना ब्रँड सेल लागलेला आहे आणि त्या साईडला आहे ना बुक फेअर आहे. आणि ब्रँड सेलमध्ये आपण आता बघूया इकडे काय आहे. हे बघा, हे 250 रुपयाला एक आहे टी शर्ट, 1000ला 5 आहेत. इकडे 1500 रुपयाला ब्लेझर आहेत. आणि हे बघा, ह्या 600 रुपयाला शॉर्ट्स पॅन्ट आहे. हे बघा, हे 600 रुपयाला एक आहे आणि दोन घेतले तर 1000 रुपयाला आहे. हे बघा, इकडे ही कुर्ती लॉंग 500 रुपयाला आहे. हे बघा, हे 500 वाले आहेत आणि साईजवरती दिले S आणि M. हे बघा, एल साईज, ई XL, हे बघा, ई XXL, XXXL आणि 5XL पर्यंत आहे. या साईडला हे बघा, हे टी शर्ट आहेत. हे 600-600 रुपयाला टी शर्ट आहे. राऊंड नेकवाले टी शर्ट आहेत. आणि बाजूला इकडे हे बघा, एक बुक फेअर आहे. हे बघा, हे बुक फेअर आहे आणि बुक फेअरमध्ये आपण बघू शकतो सगळ्यात पहिले बघा मराठी पुस्तकं आहेत आणि प्राईजवरती दिलेली डिस्काउंटमध्ये. हे बघा, हे 150 रुपयाला आहे. हे बघा, हे 350 रुपयाला आहे. हे बघा, हे बघा, ही कितीला? 250 रुपयाला आहे. आणि इकडे आपण बघू शकतो हे मधली जी रो आहे ना 15% डिस्काउंट आहे आणि त्या साईडला ते फिक्स रेटमध्ये आहेत. चला आता आपण आज जाऊया. तर बघा मित्रांनो, हा सगळ्यात पहिला आपण स्टॉल बघतोय. हा बेडशीटचा स्टॉल आहे. याच्याकडे आहे ना सिंगल बेडशीट, डबल बेडशीट पण आहे, डोहर पण आहे. आणि बेडशीट आहे ना याच्याकडे आहे ना हँडलूममध्ये पण आहे, कलमकारीमध्ये पण आहे, ब्लॉक प्रिंटमध्ये पण आहे. तर आता आपण बघतोय सगळ्यात पहिली ही बघा, ही बेडशीट बघतोय. ही कोणती बेडशीट आहे?
ये कॉटन भी है,
कॉटनची आहे. काय प्राईस आहे याची?
इसकी है 850,
850 रुपयाला आहे. डबल आहे की सिंगल आहे?
डबल भी है।
अच्छा, डबल बेड आहे ना हे. एवढी कलर आणि एवढी व्हरायटी आहे. आणि हे वाले कितीला आहे?
ये सेम प्राइस,
सेम 850 वाले. हे वाले
ये सेम प्राइस।
हे पण सेम प्राईस आहे, 850. अच्छा,
ये है 1350।
ही 1350 रुपयाची आहे. ही कोणती आहे?
ये अदरक प्रिंट बेडशीट है,
अच्छा, अजरकवरती आहे काय? ही डबल आहे का सिंगल आहे?
डबल डबल।
डबल आहे ना ही पण. आणि हे काय आहे?
ये दो है डबल की
अच्छा, डबलचं डोहर आहे ना. काय प्राईस आहे याची?
1650।
अच्छा, 1650 रुपये. आणि ह्या कितीला आहेत?
ये सेम प्राइस इसका माल।
अच्छा, सेम प्राईस आहे, 850. आणि कलमकारीमध्ये कितीला आहे? कलमकारीमध्ये कितीला आहे?
सेम में ये पन्नी में पाए था, ये सब सामने लगे थे।
कितीला आहे त्या? कितीला आहे त्या समोर लावलेल्या आहेत?
ये 1350, ये 1450 है, ये 1350।
अच्छा, 1350, 1450 आहे. ब्लॅकवाली 1450ला आहे ना?
हाँ, 1450 है।
अच्छा, चालेल, thank you.
Thank you.
हा बघा, हा बरोबर त्याच्या समोरच स्टॉल आहे. हा भागलपूरचा स्टॉल आहे. बघा. नमस्कार दादा. नमस्कार. हे काय मटेरियल आहे ना दादा?
नमस्कार। ये मटेरियल है, हैंडलूम का कपड़ा है।
हँडलूमचा कपडा आहे ना हा?
ये सब भागलपुर हम लोग खुद बनाते हैं इसको।
अच्छा, हे स्वतः बनवतात तुम्ही? कसं मीटर आहे?
ये 250 मीटर।
अच्छा, 250 रुपये मीटर. आणि हे वाला?
ये भी दो, यही सब रेट में दे रहे हैं।
अच्छा, 250 रुपये मीटर.
ये लीलन में है।
इकतमध्ये? अच्छा, हे लिननमध्ये. हे कसं मीटर आहे?
ये 750 रुपये मीटर है।
750 रुपये मीटर आहे.
प्योर चीज़ मिलेगा हमें।
अच्छा, प्युअर आहे पण सगळे जे काय आहे ते प्युअर आहे. ओके. आणि इकतमध्ये कितीला आहे?
ये 200 रुपये मीटर।
अच्छा, 200 रुपये मीटर. आणि हे प्लेन कसले आहे?
ये भी 200, भले 250 रुपये का है, 200 रुपये में मार्केटिंग करता है।
हे पण 200 रुपये. अच्छा, हे 200 रुपयाला देतात.
ये पूरा सूट है।
अच्छा, हा पूर्ण सूट आहे.
ये बारली प्रिंट में
ही वारली प्रिंटमध्ये सूट आहे. हा काय प्राइस आहे?
ये 1450, ये 1250 रुपये।
1450. ही 1250. अच्छा
ये मधुबनी में ये साड़ी बनाए हैं
अच्छा, ही मधुबनीमध्ये साडी आहे,
लीलन में।
लिननमध्ये आहे ना ही?
याची काय प्राइस आहे या साडीची?
2600 रुपया पड़ता है, आगे पीछे करके लेके जाता है कस्टमर।
अच्छा, 2600 रुपये आहेत, पण भाव केला तर कमी करतात. छान साडी आहे.
ये तसर सिल्क में साड़ी देखिए, ये सब चीज़ हम लोग बनाते हैं खुद।
अच्छा, ही कोणती साडी आहे?
ये तसर सिल्क में है,
तसंच सिल्कमध्ये.
भागलपुरी सिल्क। ये पल्लू हुआ, ये पूरा बॉडी हुआ, ये बॉडी है, पूरा बॉडी में रहेगा।
अच्छा, हा पल्लू आहे आणि हे काय? ही बॉडी आहे पूर्ण. ओके, काय प्राइस आहे याची?
ये 7500 पड़ता है।
अच्छा, 7,000, 7,500, 7,500ची साडी आहे पण एकदम हलकी साडी आहे.
ये देखिए मूंगा सिल्क में ये विभिन्न में है मैडम, ये डिजाइन जो बनाया गया है विभिन्न में है।
अच्छा, हे विविंगमध्ये आहे. हे विविंग आहे. ओके. छान साडी, कलर पण छान आहे. कितीला आहे?
2600 रुपये का।
अच्छा, 2600 रुपयाला आहे. आणि हे दुपट्टे आहेत ना दादा?
हाँ, ये
क्या प्राइस आहे याची दुपट्टीची?
350 रुपया है। ये भी दुपट्टा मार्बल में,
350 रुपयाला आहे. हा मार्बल प्रिंटमध्ये दुपट्टा आहे.
ये मधुबनी में,
हे मधुबनीमध्ये दुपट्टा आहे. काय प्राइस आहे याची?
ये 350 रुपया है। ये भी 350 रुपये, 350।
अच्छा, 350 रुपयाला आहे दुपट्टे. आणि हे मार्बल प्रिंटमध्ये 350 रुपयाला आहे.
फिर ये एक दुपट्टा है, ये भी 350 रुपया है।
अच्छा, हे पण 350 रुपयाला आहे. हे सगळे दुपट्टे 2.5 मीटरचे आहेत ना?
हाँ, फुल साइज है।
अच्छा, फुल साईज आहे ना? चालेल, ठीक आहे. Thank you दादा. हा बघा, हा एक स्टॉल आहे आणि इकडे आपण बघू शकतो सगळ्या देवांच्या मूर्ती आहेत आणि हे बघा लॉक पण आहेत. हे सगळे पितळामध्ये आहेत. आणि हे बघा, हे सुपारी फोडायचं आहे, थोडंसं युनिक आहे. 1500 रुपयाला आहे. हे पण छान. हे कितीला आहे रे? छोटं आहे ते.
1500 रुपये।
हे पण 1500 रुपयाला आहे. हे सुपारी फोडायचं आहे, मस्त युनिक आहे. हे बघा, हे मोराचं आहे. हे 1500 रुपयाला आहे. अरे बापरे, हा किती हेवी आहे. कितीला आहे रे हा?
11,500 बजने वाला शंख है।
अच्छा, हे बघा, वाजणारा शंख आहे, 11,500.
11,500।
हा वही 11,500. हे धूपचं आहे. हे कितीला आहे धूपचं?
4500 रुपये।
अच्छा, 4500. आणि हे जोडी, ही जोडी कितीला आहे?
उसके नीचे तो लिखा है प्लेट अलग है और कचरी अलग है, दोनों का अलग है।
अच्छा. अच्छा, 650 रुपयाची प्लेट आहे. आणि याच्या खाली आपण बघूया हे कितीला आहे. हे 1250 रुपयाला आहे. हे पण 1250 रुपयालाच आहे. छान दिवा आहे.
हे कितीला आहे? अरे दादा, हे कितीला आहे?
1100।
अच्छा, 1100 रुपये. बघा, हा पण दिवा एक मस्त आहे. अरे बापरे, हा तर हेवी आहे. आणि हा दिवा रे दादा, हा दादा, हा दिवा?
2850।
अच्छा, हा 2850ला आहे. हेवी दिवा आहे. हे बघा, मोठ्या मोठ्या मूर्ती पण आहे इकडे. सगळंच काही आहे बघ. हे ताट कसं आहे पूर्ण?
ये 3500 लगेगा।
अच्छा, 3500 रुपये. आणि हे मसाला ठेवायचा डब्बा 3800. चालेल, चल, thank you. तर बघा मित्रांनो, हा स्टॉल आहे जयपूरचा. हॅलो दादा, कहाँ से आप?
नमस्ते सर. जयपुर से सर.
अच्छा, जयपूरवरून आलात.
जी सर.
ओके, ठीक आहे. आणि आपल्याकडे काय काय बघायला मिळेल?
Jaipuri skirt, palazzo, one piece, top, wrap round skirt.
अच्छा, तर सगळ्यात पहिले आपण आता काय बघणार?
ऐसे जयपुरी स्कर्ट है दादा।
अच्छा, हा जयपुरी स्कर्ट आहे.
हाँ, इसमें 4 मीटर का घेर है.
अच्छा, 4 मीटरचा हा घेर आहे.
हाँ, 550 का है.
550 रुपयाला.
जी सर. फिर इसी में सर ऐसे वन पीस आएगा.
अच्छा, हा वन पीस आहे का?
जी, ऐसा वन पीस आएगा, ये भी 550 का आएगा.
अच्छा, हा पण 550 रुपयाला वन पीस.
जी, ऐसा 4 मीटर का घेर.
आणि याचा घेरा किती आहे? याचा पण 4 मीटरचा घेरा आहे.
जी. इसमें फिर आपको मेरे पास ऐसा चिकन का स्कर्ट आएगा.
अच्छा, हा चिकनमध्ये स्कर्ट आहे.
हाँ, ये पूरा लॉन्ग आएगा, 450, पूरा फ्री साइज आएगा.
हा लॉंग आहे ना? हा कितीला आहे? अच्छा, फ्री साईज आहे, 450 रुपयाला.
जी जी. फिर मेरे पास इसी का शॉर्ट स्कर्ट आएगा, ये 250 का आएगा.
अच्छा, हे बघा, शॉर्टमध्ये पण आहे, चिकनमध्येच आहे, आपण 250 रुपयाला आहे.
जी. फिर मेरे पास दादा ऐसा मधुबनी में लॉन्ग कुर्ती है ऐसा.
अच्छा, ही लॉंग कुर्ती आहे मधुबनीमध्ये.
जी, ये सब हैंड ब्लॉक प्रिंट आएगा, हैंडलूम.
अच्छा, हे सगळं हँडलूममध्ये येणार.
जी, ये 750 का है, मधुबनी है.
काय प्राइस आहे याची? 750 रुपयाला.
फिर इसी में आपको ऐसा वारली प्रिंट का है, ये सेम प्राइस है, 750 का.
अच्छा, ही वारली प्रिंटमध्ये कितीला आहे वारली प्रिंट? अच्छा, सेम प्राइस आहे, 750 रुपयाला.
जी तो फिर मेरे पास ऐसा शॉर्ट टॉप भी आएगा इसका,
अच्छा, हा शॉर्ट टॉप कितीला आहे?
550 का है.
550 रुपयाला आहे.
जी. फिर मेरे पास ऐसा स्पगेटी टॉप भी है, सब मधुबनी वारली का ऐसा देखिए, ये 450 का है.
हा कितीला आहे? 450 रुपयाला.
जी,
आणि याच्यामध्ये लॉंग कुर्तीमध्ये साईज किती तुझ्याकडे?
38 से लेकर 48 तक.
अच्छा, 38 पासून ते 48 पर्यंत आहे.
जी.
आणि शॉर्ट टॉपमध्ये
शॉर्ट टॉप सेम वही 30, हाँ, 38 से 48.
सेम सेम साईज आहे. ओके.
फिर मेरे पास ऐसा क्रेप का प्लाजो आएगा, ऐसा पूरा फ्लेयर आएगा, पूरा फ्री साइज आएगा.
अच्छा, क्रेपचा प्लाझो आहे.
ओके, हा प्लेन कलरमध्ये.
हाँ, प्लेन है, इसमें भी आपको कलर्स मिल जाएंगे.
काय प्राइस आहे याची प्लेनमध्ये?
ये प्लेन वाला 400 का आएगा.
अच्छा, 400 रुपयाला आहे.
हाँ, इसी का प्रिंटेड लीजिएगा तो 450 आएगा.
अच्छा, प्रिंटेडमध्ये घेतलं तर 450 रुपयाला.
जी, इसी में फिर आपको ऐसा ब्लॉक प्रिंट का प्लाजो आएगा.
अच्छा, हे ब्लॉक प्रिंटमध्ये प्लाझो आहे.
ये भी 450 का आएगा.
हे पण 450 रुपयाला.
जी, फिर ऐसा बच्चों का आएगा चिकन में स्कर्ट.
हे कितीला आहे चिकनमध्ये लहान मुलांचे?
150.
अच्छा, 150 रुपयाला आहे.
हाँ, इसी में ऐसा फ्रॉक आएगा, ये 250 का है.
अच्छा, हे 250 रुपयाला फ्रॉक आहे.
जी,
छान कलेक्शन मस्त आहे. चल, thank you.
चल, thank you.
हा बघा मित्रांनो, हा जो स्टॉल आहे ना, इकडे आपण इयरिंग्स बघू शकतो आणि इयरिंग्स आहेत ना वेस्टर्नमध्ये आहे आणि या साईडला आहे ना, हे बघा ऑक्सिडाईजमध्ये आहेत. आता आपण प्राईस बघणार आहे. काय स्टार्टिंग काय प्राईस आहे याच्यामध्ये?
150.
150 रुपये. 150वाले कोणते आहेत?
150 वाले सगळे मिक्स रेंज.
अच्छा, मिक्स रेंजमध्ये आहेत काय? 150 रुपये स्टार्टिंग प्राईस आहे. आणि याची एंड प्राईस काय आहे?
350, 250.
अच्छा, 350, 250 याच रेंजमध्ये आहेत. हे आपण ऑल सीझनमध्ये घालू शकतो ना ऑक्सिडाईजचे?
हो. हो.
छान आहे, सगळे पॅटर्न मस्त आहेत. पण हा पण मस्त आहे. आणि हे वाले कितीला आहेत असे?
250.
अच्छा, हे 250 वाले आहेत. अरे, हे पॅटर्न मस्त आहेत. हे पण ऑक्सिडाईजमध्येच आहेत ना? आणि हे कितीला आहेत?
150.
अच्छा, हे 150 वाले आहेत काय? छान आहे, दिसायला सुंदर दिसतात हे. हे कशामध्ये येतात?
हे स्टोनमध्ये येणार आणि काही वुडनमध्ये येणार.
अच्छा, काही वुडनमध्ये, स्टोनमध्ये. हे वुडनचे कितीला आहे?
150.
हे 150 रुपयाला वुडन. आणि हे?
हे ब्रेसलेट 150 आहे.
अच्छा, 150 रुपयाला ब्रेसलेट आहे. आणि वेस्टर्नमध्ये काय प्राईस आहे याची?
150, 200.
अच्छा, हे जी पण सेम तशीच आहे, 150, 200, 250 असे. छान आहे. चला, thank you. हा, 9ची चप्पल आहेत. हे बघा, 499वाले आहेत. याच्यामध्ये मी तुम्हाला पॅटर्न दाखवतो. 499वाले. हा बघा, हा एक ब्लॅक कलर आहे आणि हिल पण बघू शकतात, एवढी छोटीशी अशी हिल आहे. ए डॉक्टर चप्पल आहे ना? अच्छा, हे पण 499 वाले. आणि हे बघा, या साईडला हे 299 वाले चप्पल आहेत. हे 299 वाले आहेत. हे ब्ल्यू कलर आहे. हे बघा, या फ्लॅटमध्ये हे 299 वाले आहेत. हे बघा, हे कलर आणि पॅटर्न बघू शकतो आपण. आणि हे बघा, इकडे पण आहेत. हे बघा, या पण छान आहेत. हे 299 रुपयाला आहेत. हे बघा.
आणि हे बघा इकडे पण ह्या पण 299 रुपयाला आहे. हे बघा हा बोर्ड आहे 299चा आणि पॅटर्न आणि कलर बघू शकतो आपण. हा बघा हा जो स्टॉल आहे ना हा खादीचा स्टॉल आहे आणि इकडे आपण बघू शकतो हे बघा हे सगळं खादीमध्ये आहे. आणि हे बघा इकडे हे खादी शर्ट आहे. काय खादी शर्टचं काय प्राइस आहे या?
350,
350 रुपयाला आहे. आणि हा लॉंग कुर्ता कितीला आहे?
550,
550 रुपयाला आहे. आणि हे शॉर्ट कुर्ता 350 रुपयाला आहे ना.
600, ये 350 आएगा.
हे किती वाले? हे जॅकेट आहेत ना? किती?
600 आएगा.
600 रुपयाला जॅकेट आहेत का हे? एक ओपन करून दाखव ना मला. हा
नहीं सुन ले.
अच्छा, हे बघा 600 रुपयाला आहे. कलर आणि पॅटर्न बघू शकताय बघा, खूपच कलर पॅटर्न आहे. आणि पॅन्ट कितीला जातं?
600 आएगा.
600 रुपयाला आहे ना. कॉटनमध्ये आहे का ही पण?
जी हाँ, कॉटन.
ठीक आहे, चालेल, thank you. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.